शांतिकुमारजी फिरोदिया मेमोरियल फाउंडेशन आणि the Salvation Army Evangeline Booth हॉस्पिटलचे आयुर्वेदिक न्यूरोथेरपी सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने बूथ हॉस्पिटल येथे 20, 21 आणि 22 जानेवारी या कालावधीत सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत मोफत 3 दिवसीय महाशिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरासाठी डॉक्टर मनोज शर्मा, न्यूरोथेरपीचे संस्थापक आणि त्यांचे भारतातील नामवंत न्यूरोथेरपिस्ट हे उपस्थित राहून या शिबिरामध्ये आपले महत्त्वपूर्ण योगदान देणार आहेत. या मोफत शिबिरामध्ये सांधेदुखी, मानेचे दुखणे, कंबरदुखी, गुडघेदुखी, खुब्याचे दुखणे, पॅरालिसिस, हातापायाला मुंग्या येणे, सायटिका तसेच मणके आणि सांध्यांशी निगडीत सर्व आजारांवर आयुर्वेदिक थेरपीद्वारे मोफत उपचार केले जाणार आहेत. या महाशिबिराचा हेतू संबंधित आजाराने पीडित असलेल्यांना विना औषध आणि विना ऑपरेशन आयुर्वेदिक थेरपीद्वारे उपचाराचा मोफत लाभ देणे, प्रत्येकाला आरोग्याचे महत्त्व पटवून देणे आणि सांधेरोग आणि मणक्यांच्या आजारांचे उपचार समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचवणे असा आहे. या शिबिराचे उद्घाटन नरेंद्र फिरोदिया यांच्या हस्ते होणार आहे. न्यूरोफिजिशियन डॉक्टर राहुल धूत यांची यावेळी प्रमुख उपस्थिती असणार आहे. हे संपूर्ण शिबिर बूथ हॉस्पिटलचे प्रशासक मेजर देवदान कळकुंबे आणि डॉक्टर अकबर मणियार यांच्या मार्गदर्शनामध्ये होणार आहे. जनरल फिजिशियन डॉक्टर सोमेश्वर गायकवाड, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रियंका शर्मा, दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर ममता कांबळे, डॉक्टर अशफाक पटेल या बूथ हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे रुग्णांची मोफत तपासणी करण्यात येणार आहे. नाव नोंदणी आणि अधिक माहितीसाठी संपर्क सूरज वंजारे 9834673093 आणि सचिन शिंदे 9146474142.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.